आजही अनेक गावांमध्ये चांगले रस्ते किंवा पूल नसल्याने नदीतून मार्गक्रमण करावे लागते. दरम्यान अनेक नदीवर पूल नसल्याने प्रेतयात्रा नेताना ग्रामस्थांना नदीतून जीवघेणा प्रवास करावा लागतो. असाच प्रकार बुलढाणा जिल्ह्यातील हिंगणा काजी या गावात समोर आला असून ट्रॅक्टरमधून अंत्ययात्रा काढण्यात आली होती. बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर तालुक्यातील हिंगणा काजी या गावातील नदीवर अजूनही पूल नाही. पावसाळ्यात नेहमीच गावकऱ्यांना या अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून नदीवर पूल बांधण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. परंतु अजूनही या नदीवर पूल बांधण्यात आला नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. नदीवर पूल नसल्याने गावातील व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्यांना स्मशानभूमीत नेण्यासाठी नदीच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. असाच प्रसंग पुन्हा एकदा उद्भवला असून काल गावातील एका महिलेचं निधन झालं. या महिलेचं पार्थिव अंत्यविधीसाठी स्मशानभूमीकडे नेण्यासाठी नागरिकांना ट्रॅक्टरमधून जनाजा न्यावा लागला.